विठ्ठला माऊली दर्शन दे. करकटावारी तुळशीची माळ, ऐसे रूप दावे हरी. ठेविले चरण दोन्ही विटेवरी, ऐसे रूप दावी माझा हरी. सदा माझे डोळे जडो तुझी मूर्ती, दर्शन दे तू हरी. मिटून हे डोळे दिसतो का तू राया अंतरी, अंतरी, अंतरी.
संगमेश्वर तालुका वारकरी संप्रदाय आयोजित श्री ज्ञानेश्वरी पारायण व नामसंकीर्तन सोहळा. पंढरीच्या विठुरायाच्या नामात न्हालेलं, संत ज्ञानेश्वर माऊलींच्या नामामृताने सिंचित हे पावन वातावरण मनाला शांतता आणि विचारांना दिशा देत होतं. ज्ञानेश्वरी पारायणातून जीवनातील कर्म, भक्ती आणि ज्ञानाचा अर्थ उमगतो, तर हरिपाठ व नामसंकीर्तनातून मन, वाणी, कर्म विठ्ठलचरणी एकरूप होतात. रामकृष्ण हरीच्या गजरात वारकरी माऊलींची पावलं थिरकतात. टाळ मृदुंगाच्या नादात संतवाणी हळुवारपणे हृदयात उतरते. कीर्तनाच्या माध्यमातून संतांचे विचार सहजपणे जनमानसात पोहोचतात. कोणताही गाजावाजा न करता संस्काराची ज्योत शांतपणे तेवत राहते. जात पात, भेदभाव, अहंकार विसरून एकाच नामात, एकाच भावात सगळे वारकरी माऊली एकत्र येतात. हेच या अखंड संप्रदायाचं खरं वैभव आहे. पंढरीनाथाच्या चरणी हीच प्रार्थना, हा संत संप्रदाय, ही नामभक्ती आणि ही अखंड परंपरा अशीच सौम्यपणे, श्रद्धेने पिढ्यानपिढ्या अखंड सुरू राहो.
सदा माझे डोळे जडो तुझी मूर्ती, दर्शन दे तू हरी. मिटून हे डोळे दिसतो का तू राया अंतरी.